माजी मंत्री विनय कोरेंच्या गुलदस्त्यातील भूमिकेमुळे उमेदवारांच्या हृदयाचे वाढत आहेत ठोके. विनय कोरे 8 एप्रिल रोजी भूमिका करणार स्पष्ट. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक माजी मंत्री विनय कोरे यांनी कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच पाठिंबाचा निर्णय 8 एप्रिलपर्यंत घेणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे सावकरांच्या गुलदस्त्यातील भूमिकेमुळे कोल्हापूर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप युतीचे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. कोल्हापूरसह हातकणंगले लोकसभा मतदारसंघात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मताधिक्याचे जाळे भक्कम आहे. हे हुकमी व निर्णायक मताधिक्य आपल्यालाच मिळवण्यासाठी उमेदवारांची धडपड सुरू आहे. मात्र सावकरांनी आपली भूमिका सस्पेन्स ठेवून उमेदवारांच्या हृदयाचे ठोके वाढवले असले तरी पाठिंब्याबाबतचा निर्णय घेत असताना मोठी राजकीय दमछाक सावकरांना करावी लागत आहे, हे वास्तव नाकारून चालत नाही. लोकसभा पाठिंब्याच्या निर्णयात आगामी विधानसभेची राजकीय व्यूहरचना आखली जाणार आहे. शिवाय निर्णय कार्यकर्त्यांच्या राजकीय हिताचा घ्यावा लागणार आहे. त्यामुळे सावकरांनी निर्णय लांबणीवर टाकला असल्याचे जाणकारांचे मत आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार धैर्यशील माने व कोरे घराण्याचे राजकीय संबंध तसेच कौटुंबिक संबंध चांगले आहेत. निवेदिता माने यांना खासदार करण्यात विनय कोरेंची भूमिका मोलाची ठरली आहे. उलट महायुतीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांच्या राजकीय कुरघोड्यांमुळे सावकरांना त्रास सोसावा लागला आहे, हे शल्य त्यांच्या मनात आहे. तथापि राजकारणात कोण कायमचा शत्रू व कोण कायमचा मित्र नसतो हे तितकेच खरे असले तरी येथील उमेदवारांना पाठिंबा देण्याबाबतचा निर्णय घेताना आगामी विधानसभेच्या राजकीय गणितांचा विचार करावा लागणार आहे. कारण युतीचे उमेदवार आमदार सत्यजित पाटील सरुडकर हे कोरेंचे प्रतिस्पर्धक विधानसभेसाठी असणार आहेत. त्यामुळे सावकरांना येथील निर्णय घेताना दमछाक होत आहे. कारण सावकरांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या सभोवती राजकीय गणिते फिरत आहेत. कोल्हापूर मतदारसंघामध्ये युतीचे उमेदवार संजय मंडलिक व महायुतीचे धनंजय महाडिक यापैकी कोणाला पाठिंबा देण्याबाबत वेगवान घडामोडी सुरू आहेत. थेट पाठिंबा द्यायचा की तटस्थ भूमिका घ्यायची याबाबत स्थानिक पातळीवर राजकीय सारीपाटाचा विचार करून कार्यकर्त्यांच्या हिताचा निर्णय घ्यावा लागणार आहे. सावकरांनी आपल्यालाच पाठिंबा द्यावा यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील, प्राध्यापक संजय मंडलिक, आमदार चंद्रदीप नरके, तर राष्ट्रवादीचे शरद पवार, अजित पवार, हसन मुश्रीफ, PN Patil, Mahadevrao Mahadik, Dhananjay Mahadik यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत. तथापि सावकरांचा निर्णय झाला नसल्याने कार्यकर्तेही प्रचारापासून लांब असल्याचे चित्र मतदारसंघात पाहावयास मिळत आहे.